शिंदे साहेब विधानसभेला मोदी शहांकडून 100 जागा मागा, वाटल्यास मला मोदी साहेबांकडे घेऊन चला: रामदास कदम. लोकसभा निवडणुकीत नाशिक, हिंगोली, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघांमध्ये शिंदे गटाचे उमेदवार जाहीर करण्यात झालेल्या विलंबावरून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी भाजपच्या नेत्यांना कानपिचक्या दिल्या. या जागांवर योग्य वेळेत उमेदवार जाहीर झाले असते तर आज वेगळं चित्र दिसलं असतं. पण eknathshinde यांनी उमेदवार जाहीर करायचा अवकाश की भाजपचे नेते लगेच संबंधित जागांवर दावा सांगायचे. आगामी विधानसभा निवडणुकीत जशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून जागा वाटपाची बोलणी करायला मला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे घेऊन चला, असं वक्तव्य रामदास कदम यांनी केले. ते बुधवारी मुंबईतील वरळी डोम येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना पक्षाच्या वर्धापन सोहळ्यात बोलत होते. या सोहळ्यात रामदास कदम यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत कोणाचाही मुलाहिजा न बाळगता जोरदार राजकीय फटकेबाजी केली. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाच्या मुद्द्यावरून झालेला गोंधळ आणि विलंबाबाबत त्यांनी परखडपणे भाष्य करत भाजप नेत्याला टोले लगावले. यावेळी रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे, एक हात जोडून विनंती आहे शिंदे साहेबांना, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, मला माहिती आहे कोणीही बोलणार नाही या विषयावर, मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, मी सांगेन. साहेब, वेळेवर एकनाथ शिंदेचे 15 उमेदवार 2 महिन्यापूर्वी दिले असते तर आज चित्र वेगळं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती, माझा हेमंत पाटील दिल्लीत गेला असता, माझा नाशिकचा हेमंत गोडसे दिल्लीत गेला असता, असं कदम यांनी म्हटलेलं आहे.
शिंदे साहेब घ्या, मोदी साहेबांना सांगा, शहा साहेबांना सांगा की मला 100 उमेदवार द्या, 90 आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितले आम्ही हरून जाऊ. घ्या, मागून घ्या. होय शिंदे साहेब, मागून घ्या. आणि पुन्हा एकदा या 2-2.5 वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत, क्रांतिकारी निर्णय घेतलेत, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. devendrafadnavis देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं. आणि म्हणून एवढं आपल्या सांगतो सगळ्यांना बांधवांनो, आता आपण सगळ्यांनी आज शपथ घ्यायची आहे की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.